मराठवाड्यासह मध्य व पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे महाभयंकर अशी पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक कुटुंबे या पुरामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. शेकडो जनावरे पाण्यात वाहून गेली आहेत, तर अतिवृष्टीमुळे हजारो घरे पाण्याखाली आहेत. या परिस्थितीचा विचार करून सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच राज्याचे माजी कामगार मंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीला मदत म्हणून 10 लाखाचा धनादेश तातडीने मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मुंबई येथे सुपूर्द केला. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांची तातडीची बैठक बोलावली आणि पूरग्रस्तांना सरळ हाताने मदत करण्याचे आवाहन केले. या आवाहनाला प्रतिसाद देत अर्ध्या तासातच मिरज मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी 10 लाखाची रक्कम जमा केली. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सर्वच पक्षातील कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील लोकांना पूरग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन केलं आहे. त्यानुसार जमा होणारी रक्कम ही पूरग्रस्तांना देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने चारा पूरग्रस्तांच्याकडे रवाना करण्यात येणार आहे.
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग म्हणजे सोलापूर आणि बघा, बऱ्याच ठिकाणी विदर्भामध्ये काही जिल्हे, ज्या जिल्ह्यामध्ये कधी दुष्काळच असायचा, पाऊसच मिळायचा नाही, अशा परिस्थितीमध्ये असताना देखील ढगफुटी झाली म्हणा किंवा अकस्मात हे संकट आलं म्हणा, ह्या दृष्टिकोनातून हे सगळे तालुके आज पाणीमय झालेले आहेत. परवा रात्री मी टीव्हीवर बातम्या बघत असताना मुंबईत होतो आणि जे प्रसंग मी बघत होतो त्यामुळं मनाला हेलकाव देणारं असे ते प्रसंग होते. डोळ्यातून पाणी यायच्यासारखं झालं. त्याचवेळी मी निर्णय केला की आपण काय हा पूर थांबवू शकत नाही, काय करू शकणार, पण आपल्यामधून तिथून थोडीशी मदत जाणं ही आपली काळाची गरज आहे. मी त्याच रात्री 11 वाजता मी 10 लाखाचा चेक लिहिला आणि सकाळी देवेंद्र भवनच्या बंगल्यावर जाऊन आम्ही तो सुपूर्द केला की आमची ही मदत. त्याचवेळी मी सांगितलं होतं की आता आम्ही गावी गेल्यानंतर निश्चितच आम्ही लोकांना तिथं जरुरी काय आहे ते पाठवण्याची व्यवस्था आम्ही ताबडतोब करू. तातडीची बैठक आज आम्ही बोलवली कार्यकर्त्यांची. आज सगळा कार्यकर्ता आपण बघितला असेल, गर्दी बघितली असेल, त्या गर्दीत सगळा कार्यकर्ता रात्री फोन केल्यानंतर आज सकाळी सकाळी कार्यकर्ते तो उपस्थित राहिले आणि उपस्थित असताना मी मदतीचं आव्हान केलं त्यांना की अशा परिस्थितीमध्ये आपण जर हात नाही दिला तर आपणाला नियत माफ करणार नाही आहे. कारण आपल्याकडे ज्यावेळी पूर येतो त्यावेळेला हे तालुके, हे जिल्हे आपल्या मागं ठामपणे उभा राहतात, आपणाला आधार देतात आणि अशा वेळी आपण आधार देणं काळाची गरज आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या माझ्या बहिणी पण इथं उपस्थित होत्या, सगळ्या बहिणींनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, नेते मंडळांनी उत्सुक प्रतिसाद दिला आणि उत्सुक प्रतिसाद देत असताना जवळजवळ आज ह्या एका अर्ध्या तासामध्ये 10 लाख रुपये जवळजवळ आमच्या इथं जमा झाले. आणि जवळजवळ चारा जो आता ग्रामीण भागाचे लोक चारा आणू शकतात, त्यामुळं चाराही आम्हाला 300-400 ट्रॉल्या चाराही आम्हाला उद्या उपलब्ध होईल अशी मला आशा वाटते.